भारत पाकिस्तानातील तणाव शिगेला. दारुगोळा बनवणाऱ्या कारखान्यातील कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द, केंद्र सरकारचा निर्णय. भारताच्या भीतीनं पाकिस्तानची घाबरगुंडी. उद्या पाकिस्तानच्या संसदेचं विशेष अधिवेशन. राष्ट्रपती जरदारी यांनी मध्यरात्री घेतला निर्णय. जम्मू काश्मीरच्या सीमेवर पुन्हा गोळीबार. पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन. भारतीय लष्कराकडूनही जोरदार प्रत्युत्तर. मुंबईतील 52,000 जणांची हज यात्रा धोक्यात. हज कमिटीने 260 कोटींचा घोटाळा केल्याचा दावा. महाराष्ट्र हज कमिटी सदस्य इरफान शेख यांचा आरोप. आमदार आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये हमरातुमरी. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या समोरच राडा. आमदार अधिकारी यांच्या शाब्दिक चकमक. विखे पिता पुत्रांनी घेतली अमित शहांची भेट. शहांच्या दिल्लीतील निवासस्थानी भेट. अहिल्यानगरमधील कार्यक्रमासाठी दिलं आमंत्रण. आज मध्य हार्बरवर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक नाही. नीट परीक्षेच्या पार्श्वभूमीवर निर्णय. पश्चिम रेल्वेवर मात्र 4 तासांचा ब्लॉक असणार. राज्यात उष्णतेचा कहर. अनेक ठिकाणी पारा 44 अंश सेल्सिअसहून अधिक. उष्णतेचा आरोग्यावर विपरीत परिणाम.